नमस्कार मित्रांनो, तुमच्या जोडधंदा बिझनेस आयडीवरती स्वागत आहे. मित्रांनो, शेतकरी मित्रांना कुसुम सोलर अंतर्गत पेमेंटसाठी एस एम एस आलेले आहेत आणि त्यांनी पेमेंट स्वतः सर्वेक्षण केलेले आहे. मित्रांनो, आता हे मात्र पंप निवडताना पंप कोणते निवडायचे आहे असे अनेक कंपन्या दाखवत आहेत, तर त्यापैकी कोणती कंपनी निवडायची आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्वात उत्तम जी कंपनी कोणती आहे हे देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जवळचे बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, कारण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ आपल्या चॅनेलच्या माध्यमातून बघायला भेटत असतात. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, सर्वात प्रथम या ठिकाणी जर बघितले तर कंपनीकडील जी सेवा आहे ही चांगली असावी. तुमचा सोलर जर तुटला तर तो वेळेवर दुरुस्त करून घ्यायचा जो कालावधी आहे हा ग्राहकांना चांगला असावा आणि जी सेवा चा आहे ही चांगली, जेणेकरून शेतकऱ्यांना त्रास होणार नाही. अशा प्रकारची सोलर कंपनी शेतकरी मित्रांना चांगली वाटते. मित्रांनो, सोलर कंपनी चांगली आहे हे पाहून यानंतर कोणत्या कंपनीसाठी सोलर चांगला आहे आणि मटेरियल क्वालिटी कोणती चांगली आहे हे देखील ग्राहकांनी पाहिले पाहिजे आणि ते मटेरियल क्वालिटी जर चांगली असेल तर त्या ठिकाणी ग्राहकाचे समाधान होते. मित्रांनो, पंप दुरुस्ती त्वरित झाली पाहिजे. मग आपण या ठिकाणी पाहू शकता टाटा शक्ती, Oswal, G R C R R pump, G K energy आणि इतर एकूण दोनशे लोकांनी मतदान केलेले, त्यापैकी त्रेचाळीस टक्के मते जे आहेत हे टाटा पंपला देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही सोलर उभे करण्यात आलेले आहेत यातून जे काही आपण एक स्कीम राबवली होती त्या स्कीमच्या माध्यमातून जवळजवळ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांनी जे मतदान केलेले आहे, म्हणजे मित्रांनो चांगल्या प्रकारची उत्तम कंपनी म्हणून निवडलेली आहे ती म्हणजे टाटा पंप्स जी कंपनी आहे ही कंपनी निवडण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढे जर बघितले तर या ठिकाणी त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर शक्ती पंप्स इंडिया लिमिटेड आणि तिस तिसऱ्या क्रमांकावर G K energy material private limited ह्या कंपनीला देण्यात आलेले आहेत. आणि मित्रांनो, सी आर आय पंपासाठी चार क्रमांक देण्यात आलेले होते. मित्रांनो, ओसवाल पंपासाठी दोन टक्के, त्यामुळे तुम्ही अंदाज लावू शकता की त्यापैकी कोणती कंपनी सर्वात चांगली आहे. मित्रांनो, टाटाचे जे पंप आहेत त्याची सामुग्रिक गुणवत्ता आणि त्यांची पाणी फेकण्याची क्षमता जी आहे ही खूप चांगली आहे. मित्रांनो, यामध्ये चांगला पंप टाटा पंप्स म्हणून लोक त्यांना पसंती देतात आणि त्याच कंपनीचे सोलर जे बसवण्याची जी कंपनीसाठी निवड करत असतात. मित्रांनो, कुसुम सोलरच्या या टप्प्यात टाटा पंप आता तुम्हाला दाखवत नाही, कारण मित्रांनो टाटा कंपनीचा जो सोलर पंप आहे याचं लिमिट जे आहे हे लगेचच पूर्ण होऊन जाते. जेव्हा शेतकरी मित्रांना कंपनी निवडायची असते तेव्हा लगेचच टाटा कंपनीचे जे पंप जे आहे हे शेतकरी लगेचच ह्या टाटा कंपनीची निवड करून त्यांचे लिमिट हे लवकरात लवकर पूर्ण होऊन जातात. यासाठी कंपनीची जी टाटा कंपनी आहे हे आता सोलरसाठी दाखवत नाही. तर मित्रांनो, यामध्ये तुम्हाला आता C R Oswal G K आणि वेगवेगळ्या कंपन्या पाहण्यासाठी दिसत आहेत. त्यानंतर मित्रांनो, आम्ही आणखी एक सर्वेक्षण केले आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी तुम्हाला G K energy G K energy market private limited, Akshay solar, जुना सोलार पंप आणि E M M V W Oletic power private limited, Prati enterprises, Madhuri solar आणि E Y M appliance, A V I M appliance. आणि यामध्ये पाहू शकता की तुम्ही G K energy market private limited company याला चाळीस टक्के मतदान केलेले आहे, जेणेकरून G K energy market private लिमिटेडच्या बाजूनी जुनर सोलर तेरा टक्के, तर त्यानंतर अक्षय आणि स्पॅन बारा टक्के, त्यानंतर परम व्ही आणि ए व्ही I appliance आणि त्यानंतर तिसरा टप्पा जो आहे ते तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, यामध्ये काय झाले आहे तर लोकांचे सोलर पॅनल जे आहे हे कार्पेटमुळे तुटलेले आहेत आणि काही कंपन्यांनी अजून सोलर जे आहे हे बदललेले नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना खूप त्रास झालेला आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता अक्षय जे आहे सोलरची कंपनी जी आहे हे नऊ टक्के, पर्ल एंटरप्राइजेस सात, ई एम व्ही सात ई एम व्ही आणि आठ पाच ए व्ही आय प्लस यासाठी आणि साठ टक्के स्पॅनसाठी आणि वीस टक्के इतर या कंपन्यांसाठी लोकांनी जे आहेत, शेतकरी मित्रांनी जे आहेत हे मतदान केलेले आहे. यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की कोणती कंपनी चांगली आहे. सर्वेक्षणात न जाता तुम्हाला आता काय करायचे आहे मी सांगतो. मित्रांनो, यामध्ये जर तुम्ही उत्तम प्रकारची कंपनी निवडायची असेल तुम्हाला तर तुम्हाला या ट्रिकचा जो आहे हा वापर करू शकता तुम्ही. तर मित्रांनो, ज्या लोकांनी ज्या लोकांना एस एम एस मिळालेले आहेत त्यापैकी कोणती कंपनी पाहायची आहे तुम्ही येथे पाहू शकता. तर मित्रांनो, जी के अक्षय जुना एक्सो pan E M V Goldie Goldie premier Sahaj solar Burl enterprises A V I employees Dynatic plo power Aditi solar Australian Australian premier C R F क्रोमोटॉक त्यांनी क्रिस्टस ए Electra Avenue energy private limited, K B K S B limited, Lakshmi energy, Meera energy resource आणि ऑन सोलर एनर्जी यांसारख्या Oswal pumps limited, P P C I वर wires power right wire Sai Babuji private Siddhakala renewable energy private solar private energy solar renewable Energy Limited, Solar Energy Resource, Solar Energy Company. असे मित्रांनो सनेग्रो सोलर, सूर्य इंटरनॅशनल, अल्ट्रेक एनर्जी आणि रोटोमॅक मोटर्स अशा अनेक कंपन्या तुम्हाला या ठिकाणी मॅसेजमध्ये दिसत असतील. मित्रांनो, तुम्हाला कोणती कंपनी निवडायची आहे तर या कंपनीमधून तुम्हाला थोडी माहिती देतो. मित्रांनो, तुम्ही गुगलवरती आणि वेबसाईटवरती देखील कंपन्यांबद्दल माहिती मिळवू शकता. मित्रांनो, यामध्ये सोलर कंपनी कोणती आहे तर कोणत्या कंपनीचा सोलर चांगला आहे हे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर मित्रांनो, तुमच्या आजूबाजूला कोणत्या सोलर कंपनीची जे शेतकऱ्यांनी निवड केलेली आहे हे तुम्ही बघायचे आहे. मग कुठल्या कंपनीकडून पंप पुरवला जातो, तसेच स्ट्रक्चर मला कुठली प्लेट पुरवते, तसे मित्रांनो जर स्टार्टर असेल तर ते तर ते कोठे तयार केले जाते आणि ते कोण करते, त्याचे कारण काय, काही कंपन्या काय करत असतात हे तुम्हाला बघायचे आहे. त्यातून त्यामध्ये तुमच्याकडे एका कंपनीचा स्टार्टर आहे, एका कंपनीचा प्लेट आहे आणि सोलर पंप आहे जो तुमचा पाण्याचा पंप आहे. आणि अशा कंपन्या ज्या आहेत त्यांची स्वतः मोटर रचना आणि प्लेट स्वतः स्टार्टर स्वतः, म्हणजे तुमचा एखादा भाग तुटला तर काय होईल, ज्या कंपनीचे स्वतःचे उत्पादन आहे ते तुम्हाला वेळोवेळी लगेचच मिळत असतात. मित्रांनो, यामध्ये जर तुम्ही बघू शकता तर तुम्ही जे काही कंपनीचा स्वतःचा जो कोठा आहे हा कोठा जर स्वतः कंपनीच तयार करत असेल तर त्या कंपनीचे जे काही मटेरियल आहे हे तुम्हाला लगेच पुरवले जाते. एखादे मटेरियल खराब झाले तर तुम्हाला ते मटेरियल लगेच पुरवले जाणार आहे. मित्रांनो, जर मटेरियलची जी कंपनी आहे ती motor one, plate one, starter one करत असेल तर तुमचे काय होईल, कारण दुरुस्तीची समस्या तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. मित्रांनो, या ठिकाणी निवड करत असताना त्यांच्या वेबसाईटवर जा, मग तुम्हाला कोणते स्टार्टर आहे ते तपासायचे आहे. त्यानंतर कुठे आहे प्लेट, ते कुठले आहे आणि प्लेट्स कोणते आहेत आणि त्यांचे उत्पादन कुठे केले जाते, त्यांचा कारखाना महाराष्ट्रात आहे की महाराष्ट्राबाहेर आहे, याचे कारण तुम्हाला समजून घ्यायचे आहे. नंतर मित्रांनो नंतर मित्रांनो तुम्हाला लक्षात येईल. मग येथून तुम्ही टाटा सोलर पंप पाहू शकता. कुसुम सोलर अंतर्गत त्यांनी आत्तापर्यंत सत्त्याण्णव हजार पंप बसवले आहेत आणि त्यांनी सत्त्याण्णव हजार पंप बसवले आहेत आणि त्यांचा निकाल पहा, एक आकडा आहे. मित्रांनो, यामध्ये टाटा सोलर पंप कसे आहेत हे कोणत्याही शेतकऱ्याला विचारा, ते तुम्हाला त्याबद्दल लगेचच सांगतील. तुम्हाला वेबसाईटवर जावे लागेल आणि तेथे टाटाबद्दल काही माहिती आहे ती डाउनलोड करावी लागेल. तुम्हाला टाटा सोलरची वॉरंटी प्रमाणपत्र वाचू शकता, परंतु या टप्प्यावर तुम्हाला आता हे टाटा सोलर पंपाचे जे पंप आहे हे दिसत नाहीत. तुम्ही टाटा सोलर सोलर्स देऊ शकता आणि उपलब्ध असलेले तरीही प्रथम क्रमांकावर तुमचा टाटा सोलर पंप असावा, तर दुसऱ्या क्रमांकावर शक्ती पंप्स इंडिया लिमिटेड कंपनीचा सोलर जो आहे पंप जो आहे ह्या कंपनीची निवड करू शकता. तुमचा शक्ती पंप आहे त्यांच्या वेबसाईटवरती त्यांचे जे काही टाट कंपनीची जे आहे माहिती आहे याचे वर्णन केलेले आहे. बॉक्समध्ये जी काही मटेरियल दिले जाते याची माहिती दिलेली आहे. येथून तुम्ही त्यांची संपूर्ण माहिती वाचू शकता. त्यानंतर रचना कशी केली आहे, पंप कोणत्या कंपनीचा आहे, तुम्ही इथून संपूर्ण माहिती त्यानंतर तुम्ही संपूर्ण माहिती वाचू शकता. नंतर तुम्ही या क्रमांकावर तुमच्या पसंती क्रमांकावर दोन हा देऊ शकता. नंतर मित्रांनो, ओसवाल कंपनीचा जो पंप आहे हा पंप उत्पादनात खूप जुनी कंपनी आहे. तुम्हाला तिचे पंप खूप जुने सापडतील. मग ही कंपनी तुम्हाला काय करण्याची आवश्यकता आहे? ओसवाल पंप्स जे लिमि लिमिटेड जे कंपनी आहे तुम्हाला काय करायचे आहे ते तुम्हाला आजूबाजूला कोणत्याही शेतकऱ्यांनी बसवलेले पंप जे आहेत त्या पंप त्या शेतकरी मित्रांना तुम्हाला भेट द्यायचे आहे, त्यांना या कंपनीबद्दल विचारायचे आहे. ते तुम्हाला नक्की याबद्दल संपूर्ण अशी डिटेल खरी खरी माहिती त्याबद्दल तुम्हाला सांगतील. अशा तुम्ही माहिती गोळा करून तरच पंप जे आहे हे निवड करायचे आहे. तर मित्रांनो, पुढे जो आपण बघ बघू तर या ठिकाणी वर्षानुवर्षे जे शेतकरी मित्र पंप वापरत आहेत, कोणत्या कंपनीचे पंप वापरत आहेत यांची माहिती तुम्ही गोळा करून त्याबद्दल माहिती घ्यायची आहे. वेगवेगळ्या कंपनीचे सोलर जे शेतकरी मित्रांनी बसवलेले आहेत त्याबद्दल काय त्यांना अनुभव आहेत यांचा तुम्ही आढावा घ्यायचा आहे. आणि नंतर मित्रांनो, किती दिवसात हे जर काही त्यांचे मटेरियल खराब झाले तर तुम्हाला किती दिवसात हे कंपनीमार्फत दुरुस्त करून दिले जाते, त्यांचे कॉल जे आहेत कॉल डिटेल घ्यायचे आहे. हे मटेरियल जर डि काही खराब झाले तर आपण जर फोन केला तर ते फोन उचलतात की नाही याबद्दल देखील तुम्ही माहिती त्यांच्याकडून घेऊ शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला मी दोन तीन कंपन्यांबद्दल माहिती सांगितलेली आहे. तुम्ही या दोन तीन कंपन्यांमधून कोणतीही एक कंपनी तुमच्यासाठी चांगली आहे, उत्तम आहे, यामध्ये तुम्ही करू शकता आणि या कंपनीची निवड करू शकता. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा. चॅनेलला जर आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.